नमस्कार मैत्रिणींनो, एक मोठी बातमी आता लगेच हाती येते. महिला व बालविकास विभागाच्या बंपर भरतीचा धमाका. तब्बल 18,882 पदं भरणार असं महिला बालविकास विभागाने सांगितलेलं आहे. तर तुम्हाला या महिला व बालविकास विभागामध्ये नोकरी करायची असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही स्किप करून पाहू नका, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओचा उपयोग होईल आणि तुम्हाला पण या विभागात नोकरी करण्याची संधी मिळेल. Women and Child Development Department म्हणजेच महिला व बालविकास विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या विभागात 18,882 पदांची भरती होणार असं नुकतंच माननीय महिला व बाल विकास मंत्री aaditi tatkare यांनी सांगितलं. तर मैत्रिणींनो, आता ही जी भरती होणार यामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस की सुपरवायझर यांची पदे भरली जाणार की आणखी कोणती पदे भरली जाणार, तर यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत आज मंत्रालयातील दालनात मंत्री aaditi tatkare यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. यावेळी महाराष्ट्र शासनाने 70,000 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला असून महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 5,639 अंगणवाडी सेविकांची पदे व 13,243 अंगणवाडी मदतनीस अशी एकूण 18,882 पदांची भरती करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. बघा, एक्सवर त्यांनी पोस्ट करत म्हटलेलं आहे की ही भरती लवकरच होणार आहे. 14 फेब्रुवारी ते 2 मार्चच्या दरम्यान भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. 14 फेब्रुवारी ते 2 मार्चच्या दरम्यान मुख्य सेविका पदांसाठीही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. मैत्रिणींनो, सरळ सेवेच्या भरत्या भरपूर निघत आहे सुपरवायझरसाठी, परंतु 12-13 वर्ष झाले अजूनही अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती सरकारने घेतली नाही, तर सर्व अंगणवाडी सेविका नाराज आहे. सरळ सेवेतून तर लागतातच मुली, पण ज्या सेविका उच्च शिक्षित आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, त्यांनी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. तर सरकारचं हे चुकीचं जे धोरण आहे ते बदलून अंतर्गत पर्यवेक्षिका भरती त्यांनी राबवावी अशी सर्व सेविकांच्या वतीने विनंती. तर ही भरती प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीनं राबवण्याबाबत उचित खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. यासोबत राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बालकल्याण समिती, बालन्याय मंडळातील रिक्त पदांची ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी अशा सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. यावेळी महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त श्री कैलास पगारे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. इच्छुक व पात्र उमेदवारांसाठी ही एक मोठी संधी आहे असं म्हणायला हरकत नाही.
कारण 18,882 पदांची भरती या महिला व बालविकास विभागात होणार आहे. अद्याप विभागानं याबाबतच्या कोणत्याही तारखा निश्चित केलेल्या नाही. या संदर्भातील भरती प्रक्रियांचे संपूर्ण वेळापत्रक लवकरच जाहीर होण्याचे सांगण्यात येत आहे. महिला व बालविकास विभागाच्या या निर्णयामुळं महिला उमेदवारांना मोठा दिलासा मिळाल्याचे बोलले जात आहे. परंतु ज्या सध्या सेवेत आहे, ज्यांचे सेवा 14-15 वर्ष झाले सुरू आहे, त्या अंगणवाडी सेविका म्हणून उत्कृष्टरित्या उच्च शिक्षित सेविका सेवा देत आहे, त्यांना पण महिला व बालविकास विभागाने न्याय द्यावा आणि त्यांची पण अंतर्गत भरती प्रक्रिया सुरू करावी, म्हणजे त्या अंतर्गत भरतीमधून पर्यवेक्षिका या पदावर पोहोचतील. मैत्रिणींनो, मी आता जे मत मांडलं याच्याशी जर तुम्ही सहमत असाल तर कमेंट टाकायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आणि तुम्ही जर या विभागात नोकरी करण्यास इच्छुक असाल तर या व्हिडिओला भरपूर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी sarita waghmare तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या चॅनलवरून काही वेळासाठी रजा घेते. भेटूया पुन्हा उद्या संध्याकाळी 7 वाजता. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.